नमस्कार रसिका हो, मी Saanj तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत करते. रसिका हो, नवरी मिळे हिटलरला या मालिकेमुळे पुन्हा प्रकाश झोतात आलेला ऍक्टर राकेश बापटचा चाहता वर्ग हा खूप मोठा झाला आहे. आम्हाला बरेच ईमेल्स येतात की राकेश सध्या काय करतोय, नवरी मिळे हिटलरला दोन येणार का, असे अनेक प्रश्न विचारले जात आहेत. तर राकेश सध्या नवीन प्रोजेक्टच्या शोधात आहे. स्क्रिप्ट रीडिंग सुद्धा चालू आहे. पण राकेश सध्या घरी असल्यामुळे तो आपल्या पेट डॉग बरोबर छान टाइम स्पेंड करतो आहे. आपण पाहू शकता राकेश आपल्या पेट डॉगशी एका लहान मुलाप्रमाणे खेळत आहे. राकेशला पाळीव प्राण्यांचं भारी वेड आहे. त्याच्याकडे बरेच कुत्रे आणि मांजरी आहेत. तसेच राकेशला मूर्ती बनवणे, पेंटिंग करणे हे सुद्धा फार आवडते. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता राकेशचे त्याच्या घोड्यावरचे प्रेम. रसिको, खूप मेहनतीने हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणला आहे. अशा एक्सक्लुझिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. यात तुमचाच फायदा आहे. तुम्हाला छान छान असे एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ पुढेही मिळत राहतील. आणि ही बघा घोड्याची तयार झालेली मूर्ती. आणि हा खास व्हिडिओ जेव्हा राकेश एक सुंदर गाणे गात असताना. राकेश बापट म्हणजे सगळ्या कलांनी संपूर्ण असे व्यक्तिमत्व आहे. थोडक्यात सर्व गुण संपन्न आहे. रसिको, जर तुम्ही आमच्या चॅनलचे सबस्क्रायबर असाल तर तुम्ही नक्कीच राकेशच्या गणपती प्रेमाचे बरेच व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहिले असतील. हा असाच एक खास व्हिडिओ जेव्हा राकेश गणपती मूर्ती बनवण्याच्या आधी त्याचा पाट मातीने सारवताना. रसिको, हा व्हिडिओ या वर्षाचा नाहीये, पण तुम्ही राकेशला गणपती मूर्ती बनवताना त्याची एकाग्रता पाहू शकता. अगदी मनोभावे राकेश गणपतीची मूर्ती बनवत आहे. हा व्हिडिओ बघून तर असे वाटते की राकेश हा हाडाचा मूर्तिकार आहे. रसिको, असे म्हणतात की गणपतीची मूर्ती बनवताना त्याचे डोळे हे सुरेख झाले पाहिजेत. जर डोळे जमले तरच सगळ्या गोष्टी जमून आल्या असे समजावे.
आणि तुम्ही पाहू शकता एका कसलेल्या मूर्तिकाराप्रमाणे राकेशने हे गणपतीचे सुंदर डोळे कोरले आहेत आणि आपल्याला गणपतीचे हे लोभस गोंडस रूप राकेश बापटमुळे पाहायला मिळाले आहे. रसिकहो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी सांज तुमची रजा घेते. बाय.